आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार. जामनेर विधानसभा क्षेत्राची निवडणूक सुरू आहे. यातच जामनेर क्षेत्रामध्ये आणि खेडोपाडी अनेक समस्या MJ न्यूजला आढळून आल्या. त्यापैकी वाकडे या गावात आपण आलेलो आहोत. विनोद चांदणे हे प्रकरण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात चर्चेचा विषय बनला होता. कारण एक मागासवर्गीय समाजातील विनोद चांदणे समाजसेवक याची निर्घृण हत्या करून त्याला ही केस कुठंतरी दडपण्याचा प्रयत्न केला गेला होता. असेच त्यांचे भाऊ आपल्यासोबत राजू चांदणे म्हणून हे आहेत. आपण त्यांना विचारू की नेमकी घटना कशी घडली आणि या घटनेला कसं कसं वळण मिळालं. कारण जामनेर तालुका हा भाजपाचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यात मागासवर्गीय समाजाला कुठंतरी न्याय मिळत नाही अशा भावना त्यांनी अगोदर आमच्याजवळ व्यक्त केल्या आणि आपण प्रत्यक्षात आता त्यांना विचारू की नेमकं काय घडलं, काय नाही घडलं. नमस्कार भाऊ.
नमस्कार, मी राजू चांदणे. 2018 मध्ये वाकडे येथे विहिरीत पोहण्याच्या कारणावरून वाकडे येथील मागासवर्गीयांना छोट्या मुलांना मारण्यात आलं. त्यांना नग्न करून त्याची धिंड काढण्यात आली. आणि त्याच्यातच विषय असा झाला की ते जे आरोपी होते 2018 मधील विहिरीच्या प्रकरणातील, तर त्यांना महाजन साहेबांनी सहज बाहेर काढलं. आणि तिथे समोरच्यांचा विषय असा बनला की वाकडीमधून फक्त विनोद चांदणे ही व्यक्ती अशी आहे की याने ह्या प्रकरणाला राज्य पातळीवर पोहोचवले. आणि त्याच्यानंतर ते डोक्यात धरून महाजन साहेबांच्या एकदम जवळच्या कार्यकर्त्यांनी आमच्या भावाची 2019 3/2000 मध्ये हत्या केली, एकदम निर्घृण हत्या केली. आणि ते एकदम महाजन साहेबांचे एकदम जवळचे लोक आणि आज रोजी ते महाजन साहेबांच्या प्रचारार्थ सगळे गावोगावी फिरताय. आणि महाजन साहेबांनी त्यांना 3 वर्ष अंडर ट्रायल केस चालून सहजरित्या त्यांनी बाहेर काढलं. आणि हेच नाही तर याच्या व्यतिरिक्त दाभाडीला प्रकरण घडलं, एका छोट्या मुलीवर अत्याचार करून ते आरोपी बाहेर आले. त्याच्यानंतर आता खडकी बोरगाव या ठिकाणी पण एक प्रकरण घडलं, ते पण सहज म्हणजे बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी त्या सरपंचाची निर्मळ हत्याच म्हणता येईल त्याला, त्याला काहीतरी विष पाजून त्याला त्याचं काहीतरी बरं वाईट करून टाकलं, त्याचा कुठे निकाल लागलेला नाही आजपर्यंत. आणि अशा बहुतेक बऱ्याचशा घटना घडतात. आणि महाजन साहेब स्वतः ते म्हणून घेतात की संकटमोचन संकटमोचन, अरे पण मग मागासवर्गीय इतके अत्याचार घडतात कुठे, ते आमचं त्यांनी साधं सात्वन सुद्धा केलेलं नाही आजपर्यंत, काहीच
आजपर्यंत तुमच्यापर्यंत गिरीश महाजन पोहोचले नाही.
काहीच नाही, पोहोचलेच नाही. त्यांनी उलट त्यांनी ना जे आरोपी होते आमच्या प्रकरणात त्यांनी त्यांना सहज बाहेर काढून टाकलं. आणि इथून शेखरवाणी नावाचा एक आरोपी होता, त्यांचा एकदम जवळचा माणूस, त्यांना 169च्या चौकशी तीच त्यांना बाहेर काढून टाकलं त्यांनी. आणि जे आरोपी होते मेन सूत्रधार त्यांना सुद्धा त्यांनी 3 वर्ष अंडर ट्रायल केस चालून त्यांनी योग्य म्हणजे त्यांना जेलमध्ये असताना सुद्धा योग्य प्रकारे सुविधा भेटत होत्या महाजन साहेबांच्या याच्यामुळे, आशीर्वादामुळे.
आशीर्वाद.
हा, तर आम्हाला नाही म्हणतायत किंवा महाजन साहेब संकटमध्ये ते स्वतःच म्हणून घेत आहे.
या प्रकरणामध्ये विनोद भाऊच्या प्रकरणात किती लोकांना गुन्हे दाखल?
याच्यामध्ये म्हणजे सुरुवातीला तर 7 लोकांवर गुन्हे दाखल झाले होते आणि मेन महाजन साहेबांचे जे जवळचे होते वाणी म्हणून, तर त्यांना तर 3 महिन्याच्या आतच त्यांनी बाहेर काढून टाकलं. 169ची चौकशी न करताच त्यांना बाहेर काढलं. आणि नंतर राहिलेले जे आरोपी होते आणि ते पण त्यांच्या जवळचेच लोक आहेत. अजून जे प्रचार करताय मुख्य आरोपी ते पण त्यांच्या जवळचे लोकांनी त्यांना सुद्धा त्यांनी सहज बाहेर काढलं की या घटनेमध्ये या आरोपींचा कुठेही संबंध आलेला नाही. आणि सक्षम पुरावे, सक्षम सर्व काही असताना महाजन साहेबांनी आमच्यावर अन्याय केला. आणि ते स्वतःला म्हणून घेतात की तालुक्याचे संकटमोचन, संकट म्हणजे अरे गोरगरिबांवर SC कॅटेगरीचे लोक तर बहुतेक बऱ्याचशा वेळेस अशा घटना घडताय. हे सर्व जनतेने याच्यावर विचार केला पाहिजे. त्यांनी या स्वरूपाने तर त्यांच्यावर त्यांची त्यांना जागा दाखवून द्यायला पाहिजे. हो. आणि महाजन साहेबांमुळेच आहे ना या तालुक्यामध्ये अशा भरपूर घटना घडल्या आणि बहुतेक करून मातंगांवर जास्त घडलंय. आता त्यांनी मातंगांचा मेळावा घेतला, सर्व तालुक्यातील मातंग लोकांना त्यांना जामनेरमध्ये जमा करून घेतले. आणि काय नाही, ज्या वेळेस घटना घडतात त्यावेळेस मातंगाच्या घरी सुद्धा ते जाऊन येत नाही. विहिरीचं एवढं मोठं प्रकरण, त्या मुलाची नग्न करून त्यांनी धिंड काढली, गावामध्ये घुमवलं, त्यांना मारहाण केली. आणि त्याच्यानंतर आमच्या भावाचा विनोद चांदणे तो एक फक्त कागदोपत्री काम करून त्याचा उदरनिर्वाह करायचा.
हा.
तो काय असं बलाढ्य काही नव्हता. दारू बिवडा आमच्या गावामध्ये वाकडीमध्ये दारूचे अड्डे काय कुठे काय कुठे काय, हे फक्त महाजन साहेबांच्या आशीर्वादामुळे चालत आहे.
बरोबर.
हा, आणि आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, वाकडीमध्ये आमची स्थापना झाली. महाजन साहेबांनी त्यांच्या रीतीनं कसं तरी आम्हाला डावलून टाकलं, साईडला करून टाकलं, सत्तेपासून वंचित केलं.
म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीचे म्हणून तुमच्यावर एवढा अन्याय झाला बा असं तुमचं म्हणायचं अर्थ आहे.
हो हो, म्हणता येईल. आणि महाजन साहेब खास करून ना गोरगरिबांचे नाहीये, ते फक्त त्यांचे मोठे जे कार्यकर्ते मागे पुढे फिरणारे त्यांच्यावर त्यांचं खूप मोठा आशीर्वाद आहे. मागासवर्गीयांवर नाही. आमच्यासोबत त्यांनी लय मोठा अन्याय केलाय. आमच्यावर एवढी मोठी घटना, त्याचं कुटुंब उघड्यावर आलंय आज रोजी. आणि कुठलंय आम्ही आज रोजी सुद्धा याच्या प्रतीक्षेत आहे. आता महाजन साहेब आमचे काही मोठे काही शत्रू नाही किंवा काही नाहीये, पण आमच्या भावना दुखवल्या आणि त्यांच्यामुळे दुखवल्या त्या.
बरोबर.
आणि ते जे आरोपी आहे ते महाजन साहेबांच्या छत्र छायेखाली आज रोजी सुद्धा आहे. कोणामुळे? महाजन साहेबांमुळे.
बरोबर.
त्याच्यामुळे आमचा महाजन साहेबांवर रोष आहे. आणि जनतेला मी हेच सांगू शकतो की महाजन साहेबांना त्यांची जागा त्यांना दाखवली पाहिजे.
हम्म.
काही राजकारण हे असं नसतं, गोरगरिबांवर अन्याय करायचा, नंतर त्यांच्या पाया पडायच्या.
पंचनाम्यात काय निघालं होतं नेमकं?
पंचनाम्यामध्ये सगळे DNA वगैरे ज्या चौकशी झाल्या त्या चांगल्या प्रकारे झाल्या, पण महाजन साहेबांमुळे मोठ्या अधिकाऱ्यांवर त्यांनी दबाव आणून त्यांनी त्यांच्या प्रकारे ते प्रकरण हँडल केलं त्यांच्या सांगण्यावरूनच. शेखरवाणी मेन सूत्रधार होता आणि त्याच्यानंतर सुमित जोशी आज महाजन साहेबांच्या सोबत फिरतोय तो प्रचारासाठी. आम्ही तर हेच म्हणू शकतो की हो हो हो.
सुमित जोशी पण फिरतोय का आता प्रचार?
सुमित जोशी इथे बौद्धवाड्यामध्ये आला तर त्या बौद्धवाड्याची अशी दुर्दशा आहे, बेकार बेत आहे बिलकुल. तर त्यांनी मला तरी असं वाटतं त्यांनी गल्ली बोळामध्ये जाऊन त्यांचा विकास पाहिला पाहिजे. दरवर्षाले आमच्या ग्रामपंचायतचा 14 वित्त आयुक्त 15 वित्त आयुक्ताचा जो निधी येतो तो कुठे वापरला जातो?
दलित वस्ती.
दलित वस्ती सुधार योजना कुठेही नाहीये, फक्त कागदावर झालेला आहे. हा, आमच्या इथे आम्ही 30 वर्षापासून इकडे स्थायिक आहे. आमच्या एका घरामुळे त्यांनी ना इकडचे गटार बनवली नाही, रोड बनवली नाही. हे जाणीवपूर्वक महाजन साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांवर लक्ष इथे घातलं पाहिजे की आपले कार्यकर्ते काय करत, तेच बलाढ्य बनताय. गोरगरिबांचं काय इथे काहीच नाही. आमच्या तिकडे मातंगवाड्यामध्ये बौद्धवाड्यात कुठेही विकास झालेला नाही. विकास फक्त कागदावर आहे, त्या लोकांना साधं चालता येत नाही बिलकुल. आणि आता इलेक्शन आलं तर ते रुमाला टाकून त्याने हे निर्माण करताय, जवळीक निर्माण करताय त्यांच्याशी. हे चुकी.
असं.
मी महाजन साहेबांना हेच सांगू शकतो किंवा तुमच्या हातात सत्ता आहे आणि सत्तेचा गैरवापर करू नका, नाहीतर जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तर आपण बघितलं, राजू चांदणे आपल्या सोबत होते. गिरीश महाजन विषयी त्यांच्या मनामध्ये अत्यंत नाराजीचे सूर व्यक्त होत आहे. त्यांचे भाऊ विनोद चांदणे यांची निर्घृण खून करण्यात आला होता आणि खून याच्याकरता करण्यात आला होता की गावातील सामाजिक घटना किंवा कोणताही अन्याय झाल्यास हा व्यक्ती वरच्या स्तरापर्यंत पोहोचत होता. याचाच कुठेतरी राग यांनी माझ्या भावावर अन्याय केलेला आहे आणि त्यांची हत्या करण्यात आलेली आहे असा त्यांचा आरोप आहे. तर जामनेर तालुक्यात मागासवर्गीयांना जर माझ्यासारख्या व्यक्तींवर जर अन्याय होऊन न्याय मिळत नाहीये तर मागासवर्गीयांना काय न्याय मिळेल? आणि वल्गना केली जाते गिरीश महाजन यांच्याकडनं की प्रत्येक समाजाचे मेळावे घेतले जातात, तिच्यामध्ये त्यांना काय अडीअडचणी येतात याविषयी चर्चा विनिमय होते, परंतु प्रत्यक्षात पाहिलं, प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली तर तशी नाहीये असा राजू चांदणे यांचा विषय आहे. आणि त्यांनी याविषयी नाराजी व्यक्त करत गिरीश महाजन यांना तीव्र इशारा इथे दिलेला आहे की सोबत विनोद चांदणे, स्वर्गवासी विनोद चांदणे यांच्या आई आहेत आणि आपण त्यांना विचारू नेमकं. नमस्कार आई, नेमकं विनोद भाऊंची जेव्हा हत्या करण्यात आली आपल्याला कोणकोणत्या परिस्थितीमधून जावं लागलं?
आम्हाला
काय वाटतं आपल्याला, न्याय मिळाला का नाही मिळाला?
नाही ना, मिळाला नाही.
न्याय नाही मिळाला, रडतोच आहे.
नाही, आम्ही आजपर्यंत रडतोच आहे. हा. आम्हाला न्याय नाही भेटला. आम्हाला कोणी बी सांगायचं असं किंवा भाऊ सोडून आणीन त्यांनी, तुम्ही म्हणता पण ते तवाच सोडून येतील, काही नाही होणार.
कोर्ट कचेरी. पण मग तसंच सत्य झालं बुवा असं
हा, तसंच आहे.
साहेबांचाच हात त्यांच्या डोक्यावर होता.
रडू नका.
असे ना.
आमदार साहेब तुमच्या घरी सांत्वनासाठी आलेच नाही का मग?
ये बेटा.
नाही, नाही.
तुमच्यापर्यंत पोहोचलेच नाही हं?
नाही, नाही.
नाही.
पोहोचलेच
काहीच नाही, कुठेच नाही.
गिरीश महाजन आजपर्यंत आलेच नाही बा.
हा, नाही.
कोणी विचारलं देखील नाही तुम्हाला.
आणि ते लोकांचं आमचं वय वर्षावनी काही नाही, ते जोशी जाणते. पण ते हा, पण आम्हाला भाऊचंच नाव सांगत होते कोणी बी की बा हे सोडून आणतील, काही होणार नाही, काही नाही आणि भेटणार तुम्हाला.
हा, सुमित जोशी. म्हणजे तुम्हाला ऑलरेडी चर्चा करत होते लोक की बा भाऊ सोडवून आणतील, यांना काही होणार नाही बा, तुम्ही कितीही लढा.
असं तसंच झालं. हा, हा, भाऊ सोडून आणतील. नाही. हो.
ठीक.
नमस्कार. किंबहुना आपण पाहता चांदणे परिवारावर झालेल्या अत्याचाराचा गिरीश महाजनांबद्दल असा रोष आहे की इतकं <clears throat> आमचे भाऊ विनोद चांदणे यांची हत्या झाल्यानंतर सुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही तर नाहीच, पण शेवटी आपल्या तालुक्याचे आमदार हे सांत्वना करण्यासाठी सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचले नाही आज पावेतो. पण आमदार हे एक कुण्या पक्षाचे नसतात, हे आमदार सर्व जनतेचे असतात. पण त्यांनी आमच्यापर्यंत आले पाहिजे होते, सांत्वना करण्यासाठी आमची विचारपूस केली पाहिजे होती. अशा पद्धतीचा रोष आपल्याला चांदणे परिवाराचा दिसून येत आहे.